कोल्हापूरमध्ये राज्याची पहिलीच शाश्वत विकास परिषद होणार आहे. राज्याच्या विकासाला आता बळकटी मिळणार आहे. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष Rajesh Kshirsagar यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. राज्याच्या विकासाला आता बळकटी मिळणार आहे. Rajesh Kshirsagar यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. Rajesh Kshirsagar यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमरसिंह पाटील यांनी, पाहूया.
महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदाच शाश्वत परिषद होत आहे. मित्रा या संस्थेमार्फत शाश्वत परिषद होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ही पहिल्यांदाच असून कोल्हापूर जिल्ह्याचा उद्योग वाढावा, त्याबरोबर नागरीकरण वाढावं यासाठी प्रयत्न चालू आहे. आपल्याबरोबर बोलण्यासाठी आहेत राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष Rajesh Kshirsagar आणि मित्रा संस्थेचे उपाध्यक्ष. काय सांगाल या मित्रा संस्थेच्या बाबतीत आणि कसा आहे कार्यक्रम आपला?
India at the rate forty seven, देशाला विकसित करणं, प्रगत राष्ट्रांमध्ये नेऊन ठेवणं ही सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांची संकल्पना किंवा त्यांचं एक स्वप्न आहे. आणि त्या माध्यमातून केंद्रामध्ये नीती आयोगाची स्थापना, राज्यामध्ये Mitra Maharashtra institution for transformation या संस्थेची स्थापना आणि या संस्थेच्या माध्यमातून संयुक्त राष्ट्रसंघानं जे सतरा गोल ठरवून दिलेले आहेत, राष्ट्राला प्रगत प्रगतीकडे न्यायचं असेल तर हे सतरा गोल अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि त्यापैकी पर्यटन, उद्योग, त्याचबरोबर I T क्षेत्रामध्ये आणि त्याचबरोबर ॲग्रिकल्चर असेल आणि फूड या पाच गोल्ससाठी या ठिकाणी ही कोल्हापूरमध्ये पहिल्यांदा राज्यातील शाश्वत विकास विकास परिषद होते. आणि मला अत्यंत आनंद होतोय की या परिषदेमध्ये गेल्या काही दिवसामध्ये आम्ही कार काम करतोय, यामध्ये अनेक एम ओ यू होण्याची शक्यता आहे, अनेक अनेक डिक्लेरेशन होण्याची शक्यता आहे.
कोल्हापूर तुलनेने जिल्ह्यातील होणारी ही शाश्वत परिषद कोणत्याही परिस्थितीत मोठे एम ओ यू होतील आणि उद्योगधंद्याला वा वाढ मिळेल हीच अपेक्षा आहे. अमरसिंह पाटील, जय महाराष्ट्र, कोल्हापूर.